एवढ्या विटा रचून ठेवल्या. इथं काय रचून ठेवायच्या नव्हत्या, दुसरीकडे रचून ठेवायला पाहिजे होत्या. उगीच जास्त विटा घेऊन आलोय. ही वाळू एवढी उरली या ठिकाणी, ही उचलून दुसरीकडे टाकायला लागल.
पप्पा, माझी बायको घरात नाही.
काय रे, तुझी बायको घरात नाही, मग गेली कुठं?
मला काय माहित आता.
सगळ्या घरात पाहिलं का तिला?
हा.
आणि वावरात पाहिलं का?
हा पाहिलं.
तिथे नाही. आणि तुझी मम्मी कुठे?
गावात.
गावात गेली का?
हा.
चल बरं. अशी कशी निघून गेली तुझी बायको? घरात नाही, वावरात नाही. सुनबाई, ए सुनबाई, काय तिचा आवाज तर याय ना. काय तुझं आणि तिचं काय भांडण नाही झालं?
नाही.
चाल बरं तिकडं रस्त्याला. काय माऊली, हा दिसली कुठे?
पप्पा दिसते मला. हा ते बघ तिथे बसले.
अर रस्त्यावर का बरं जाऊन बसली तुझी बायको? हा काय तिला राग आलाय का काय?
मला काय माहित आता, मला काय माहिती.
तुला काहीच माहिती नाही. चल तिच्या जाऊन पाहू. एकटीच बसली खुशाली इकडं. जेवली का नाही ती?
जेवली.
जेवली का? तू जेवलाय का?
मग
मग हिला काय झालं राग यायला असं? ए सुनबाई, सुनबाई, का ग सुनबाई इकडं येऊन बसली रस्त्याला? अय हाय, लय फुगून बसली. माऊली विचार ना तिला काय झालंय.
हं. झालं काय तनी तनू
ए सुनबाई, काय फुगून बसली बस सांगा ना बी. माऊली तू मारलं नाही नीला?
नाही.
आता काय करावं बा? ए सुनबाई सांग ना, मी आहे ना. त्यांनी मारले का खरं सांग. काय बोला ना बा, एक नाही दोन नाही. बरं झालं तू आली.
काय झालं?
ही सुनबाई इकडे रस्त्याला येऊन बसली, पाय ना काय झालं.
रस्त्याला का बरं बसली ग?
ती काय बोला ना बी, तिला विचार बरं.
काय झालं ग बाई?
बस खाली, तिला विचार काय झालं.
काय झालं? रस्त्याला का बरं येऊन बसली? तुम्ही सगळे आले रस्त्यावर, का बरं रस्त्यावर येऊन बसले?
अगा हा माझ्याकडे आला म्हणे घरामध्ये माय बायको नाहीये. मग असं तिला पाहत पाहत आलो.
तू का बरं येऊन बसली ग बाई रस्त्यावर?
ए बाई सांग ना काय झालंय.
सांग ना काय झालं, बोल तर खरी, आम्हाला कळल कसं.
ए बाई सांग ना.
तुमचं काय भांडण झालं का रे? मग तू का बरं आली ग? का बरं आली?
मी त्यांना पैसे मागितले, दिले नाही आणि कधी घेऊन बी जात नाही पाणीपुरी खायला.
कशाला? बाई पाणीपुरीसाठी?
पाणीपुरी खायसाठी? अरे बापरे, काय रे माऊली?
हा मी लय गरीब माणूस आहे, माझ्याकडे काय पैसे आहे का?
अ बाई पाहिलं ना.
अ- ए बाई पाहिलं ना, अगं गरीब माणूस आहे तो नवरा.
खोटं बोलत आहे ते.
कसं काय कसं काय?
हा?
ते खोटं बोलत आहे.
म्हणजे तुझ्या नवऱ्यात पैसे आहे का?
हम्म आणि एवढं मोठं घर बांधलंय.
अगं बाई ते मी बांधलंय.
त्यांनी नाही बांधलं ते, मामाने बांधलंय ते.
नाही.
अगं पाणीपुरीचं काय घेऊन बसली, आपण घरी बनवू ना.
घरी नाही खायचं.
तिला बाहेरचं काय की चटके वाटते जास्त.
माऊली काय म्हणतो आता?
हा ऐका ना, बघा मा खिशात पा पैसे आहे का नाही, पा हात घालून पा.
अगं या बाय त्याच्या खिशामध्ये तुला कधी पैसे दिसत आहे का पाहून घे.
नाही ग, पैसे नाही पाहिजे,
आखे खिशामध्ये काहीच नाही ना. या बाय या बाय खिसाय फाट काय पाय वरचा.
काही नाही रे काय त्याच्याकडं,
काय सांगू तुला,
पैसे नाही त्याच्यात
हं?
हा थोडं समजून घे परिस्थिती तो नवऱ्याची जरा डाऊन आहे, थोडं समजून घेत जावा.
मी कधी कामाला जात नाही.
पाहिलं ना तो नवरा कामाला सुद्धा जात नाही अजून. त्याचं कसं तरी आम्ही एक बिघा वावर विकले तेव्हा त्याचं लग्न केलंय तो अशी माहिती का.
माहिती का?
तो बापाला हुंडा दिलाय, तुमच्याकडून हुंडा घ्यायचा तर तो बापालाच हुंडा दिलाय माहिती का. तुझ्या आई बापाची तर तू पाणीपुरीच खायची का
हं.
रोज
बाबू? मग आधी सांगायचं ना का पाणीपुरी आम्हाला आवडती म्हणून.
हिचे लईच नखरे हो
मी त्याला मी त्याला रोज सांगते तरी घेऊन नाही जात.
माऊली अरे तू पाणीपुरी घेऊन दिली नाही म्हणून तिला राग आलाय.
मग आता काय करायचं, माझ्याकडे पैसेच नाही तर.
बाई. मला माहित झालं असतं, मी गावात गेले होते, मी पाणीपुरी घेऊन आले असते ना पार्सल घरी. मला का नाही म्हणली, कुशल येऊन बसली रस्त्याला इकडे येड्यावानी.
नाही, मला घरी नाही खायचं.
ए आजूबाजूचे लोक काय म्हणती, म्हणशील यांच्या सून का अशी रस्त्यावर येऊन बसली.
नाही.
अगं आमचे भाऊ बनले बेकार लोक आहे.
हा ना बरं चल बाई आता जा पाणीपुरी खायला, मी देते तुम्हाला शंभर एक रुपये. चल घरी चल, घरी चल आधी चल रे.
घे तो टप घे.
ही काय ऐकायची नाही, पाणीपुरी खाल्ल्याशी.
इथून पुढे ना बाई तुला काय लागलं ना आम्हाला सांगत जाय. त्याच्या पैसे राहते नाही, तुला कस काय तो देईन सांग बरं.
हं?
चला
तुला काय लागलं ना आमच्या का मागत जायचं, असं रुसून निघून नाही जायचं घर सोडून बरं का.
हा.
हा
तनू, मी रोज कामाला जाईल, पैसे कमीत जाईल.
चल.
पैसे कमावले ना तिला पाणीपुरी खाऊ घालीन मग.
हा बर बर चालेल.
अरे तिला खुश ठेवायचं म्हणजे त्याची येड्या आणि जाय करायची नाही, निघून जायची नाही. ती बाय बरं खुशाल येऊन बसली रस्त्यावर.